सरळ म्हणतो, मला काही पैसे कमवायचे नाहीत, कारखाना ओपन करायचा नाही, माझ्याकडे जेवढं आहे तेवढं खाऊन पिऊन मी सुखी आहे, आरामात आहे, आनंदित आहे. तेव्हा आताही मी ज्यावेळेस कोल्हापूरच्या इचलकरंजीच्या सभेमध्ये गेलो आणि मी त्यांना असं म्हटलं की हा जो ऊसाचा दर ठरवला जातोय त्या ऊसाच्या दरामध्ये एथेनॉल, हा एथेनॉल प्रॉडक्ट असा आहे की आता शासनाने डिझेलमध्ये आणि पेट्रोलमध्ये वीस टक्के मिश्रण करण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि एथेनॉल हे जे आहे हे मळीपासून तयार होतं. म्हणजे ऊसाचा दर बावीसशे असेल, तेवीसशे असेल, तर हा इथेनॉल ज्यावेळेस विकला जातो त्याचा रेट दोन हजार सव्वा दोन हजार असतो, अशी परिस्थिती आहे. मी म्हटलं चेअरमन सगळे असणारे पैसे खातात, शेतकऱ्यांना काही मिळत नाही, काही नाही, म्हणून आम्हाला असणारं जर सत्ता दिली तर ह्या इथेनॉलचा रेट त्या ऊसाच्या ह्याच्या भावामध्ये समावेश केला जाईल आणि केला जाईल, अशी असणारी परिस्थिती आहे. माझ्याशी कारखाना भांडण्याच्या, कारखान्याचे चेअरमन आणि सगळे भांडण्याच्या अगोदर पत्रकारच भांडायला लागले. आणि मी म्हटलं तुम्ही कारखानदार नाही आहात, तुम्ही कारखानदार नाही आहात, तुमचा म्हटलं एथेनॉलचा प्लांटही नाही आहे, तुम्ही माझ्याशी का भांडताय? म्हटलं तुमचं दुखणं माझ्या लक्षात आलं, फक्त एवढंच करा की माझं म्हणणं लोकांपर्यंत पोचवा, एवढंच करा. मित्रो, सांगण्याचा भाग असा की शेतकऱ्यांचा न्याय आणि शेतकऱ्यांना असणारं काय पद्धतीने असणारं बदल केला पाहिजे ते भारतीय जनता पक्षाकडून होणार नाही. त्यांचा मुळात पक्ष आपण बघितला तर व्यापाऱ्यांचा पक्ष, भांडवलदारांचा पक्ष. आता जो व्यापारी आहे तो व्यापारी नेहमी कच्चा माल हा स्वस्तात मिळाला पाहिजे हे बघेल. का कच्चा माल त्याला स्वस्तात मिळाला तर त्याचा नफा वाढला. आता आताही बघत असाल की दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चाललेलं आहे की किमान हमी भाव जो देताय त्याचा असताना कायदा करा, पण तो कायदा होत नाहीये. हे सरकार करूच शकत नाही. याचं कारण असं आहे की त्यांना एका बाजून सांगितलं जाते की तुमची वाढ ही आमच्यामुळे झालेली आहे, व्यापारामुळे झालेली आहे, भांडवलदारामुळे झालेली आहे आणि तुम्ही आमच्याच पायावरती कुऱ्हाड मारणार असाल तर आम्हीच तुम्हाला असणारं सत्तेमधून बाहेर काढू असं त्या ठिकाणी सांगितल्यामुळे त्या शेतकऱ्याची मागणी मान्य होत नाही, हे आपण लक्षात घ्या.
आपला पक्ष कोण, आपली बाजू मांडणारा कोण, हे पहिल्यांदा आपण असणारं त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून उद्याचं मतदान हे अनेक गोष्टीतून महत्वाचं आहे. एका बाजूला हे लोकशाहीतलं शेवटचं निवडणूक होईल अशी चर्चा सुरुवात झाली आहे. नव्यानं हुकुमशाही येण्याची असणारी शक्यता आहे. हुकुमशाही आली तर ग्रामपंचायत संपली, हुकुमशाही आली तर पंचायत समिती संपली, हुकुमशाही आली तर जिल्हा परिषद संपली, हुकुमशाही आली तर नगरपालिका संपली, हुकुमशाही आली तर विधानसभा संपली, हुकुमशाही आली तर लोकशाही संपली. आपला राज्यसत्तेशी काहीच संबंध राहत नाही अशी परिस्थिती आहे. आता ही व्यवस्था आपल्याला पाहिजे का, हे या निवडणुकीमध्ये आपल्याला असणारं ठरवायचं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. जे जे लोकशाहीवादी आहेत ते मला मतदान करतील अशी मी अपेक्षा करतो आणि जे जे हुकुमशाही आहेत ते माझ्या विरोधकाला मतदान करतील असं मी आपल्याला सांगतो. जे म्हणजे उघड उघड आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये डॉक्टर जिचकार होते हे आपल्या सगळ्यांना माहित आहे का? अर्थमंत्री होते, शंकरराव चव्हाणांचे लाडके होते. हा इतिहास मला माहिती आहे का, ते माझ्या बरोबरचे होते, माझ्या वयाचे होते ते. ते ज्यावेळेस अर्थमंत्री होते त्यावेळेस महाराष्ट्र शासनामध्ये एकंदरीत बावीस लाख सरकारी आणि निमसरकारी कर्मचारी होते. किती होते? बावीस लाख. आज दोन हजार चोवीस मध्ये किती आहेत? सरकारी आणि निमसरकारी हे चौदा लाख आहेत. जिचकार ज्यावेळेस अर्थमंत्री होते नव्वद साली, ऐंशी नव्वद साली, त्यावेळेस देशाची लोकसंख्या नव्वद कोटीच्या आसपास होती. आपण शंभर ओलांडली नव्हती. नव्वद कोटी लोकसंख्या होती त्यावेळेस, किंवा महाराष्ट्राची भाषा आपण बोलली तर त्यावेळेस महाराष्ट्राची लोकसंख्या ही सहा ते साडेसहा कोटी होती अशी परिस्थिती होती. या सहा साडेसहा कोटीच्या जनसंख्येला बावीस लाख कर्मचारी होता अशी परिस्थिती आहे. आज महाराष्ट्राची लोकसंख्या दोन
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.